मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. गंगापूर आनंदवली प्रभाग क्रमांक आठचे युवा नेतृत्व तथा भाजपा युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष प्रवीण पाटील यांची विशेष मुलाखत अवश्य पहा. श्री प्रवीण पाटील यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रभागातील महिलांचे चार हजार फॉर्म भरले आहेत.
नमस्कार. केंद्र सरकार व महायुतीच्या राज्य सरकारमध्ये ज्या लोकोपयोगी योजना आहे त्या आम्ही आमच्या संपर्क कार्यालय गंगापूर गाव येथे आयोजित आयोजित केले आहे. त्यामध्ये आम्ही इथून मागे आयुष्यमान कार्ड आहे सात हजार नोंदवले, आभा कार्ड नोंदवले, विधवांच्या योजना असेल, दारिद्र्य रेषेखाली लोकांच्या योजना असेल, अशा अनेक योजना राबवल्या. आणि त्याचप्रमाणे आता मुख्यमंत्र्यांची लाड लाडकी बहीण ही योजनेचे आम्ही आतापर्यंत एकतीसशे फॉर्म भरून घेतले. आणि ज्याही महिलांना याच्यामध्ये काही क्युरी येत असेल तर त्यांनी त्याचा आमच्या या ऑफिसला येऊन त्याचा निदान करू शकता. आणि लोकोपयोगीच्या महायुतीने ज्या योजना राबवल्या आहेत त्याचा आपण सर्वांनी पुरेपूर लाभ घ्यावा, सर्वांना विनंती.
भाऊ, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आपण भरले, त्याचबरोबर आपण कोणते कोणते फॉर्म हे प्रभागातील नागरिकांसाठी उपलब्ध करून दिले?
आम्ही लोकांसाठी ज्या पण योजना असतील त्याच्यामध्ये विधवांच्या योजना आहे, महात्मा फुले ज्योती योजना आहे ज्या हॉस्पिटलसाठी किंवा मुख्यमंत्री सहायता निधी, या सगळ्या आम्ही अवेलेबल केल्या. आणि इथे स्थानिक आमदारांच्या माध्यमातून इथे आमच्या परिसरामध्ये आमच्या सभामंडप असेल, दलित वस्तीचे कामं असतील, कब्रस्तानचे काम असेल, सर्वांचे कामच आम्ही करण्याचा प्रयत्न करत.
महिलांना पण आपण पेन्शन चालू केली, त्याबद्दल काय सांगणार?
हो, विधवा महिलांचे आम्ही तीस फॉर्म दिले, ते काहींच्या काही क्युरीमध्ये रिजेक्ट झाले, त्याच्यापैकी आता सात महिलांना त्याचा लाभ होत आहे आणि अनेक महिलांचे आम्ही फॉर्म जमा करून ते भरत आहोत. आणि मुख्यतः म्हणजे एकतीसशे फॉर्म आम्ही भरले आता लाडक्या बहिणीचे, त्यामधल्या नव्वद टक्के लेडीजला पैसे आले, दहा टक्के त्यांचं काही केवायसी नसल्यामुळे त्यांचे फॉर्म नाही भरले गेले. त्याचं पण आम्ही निदान करून नेता काळामध्ये आमचं पाच हजार टार्गेट आहे महिन्याच्या एंड पर्यंत, पुढे पण दहा हजार पर्यंत करून आणि प्रत्येक महिलेला याचा लाभ घेण्याचा लाभ देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यांना कुठलीही अडचण आली तर आम्ही तुमच्या माध्यमातून त्यांना एक आव्हान करतो की आमच्या संपर्क कार्यालयात आपण येऊन त्या समस्येचं निदान करून घ्यावं.
युती सरकारबद्दल आपल्याला काय वाटतंय?
युती सरकार खूप सुंदर काम करत आहे. आपल्या सरकारचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आमच्या भाजपचे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब अतिशय सुंदर काम करत आहे. पूर्ण यांनी त्यांना आपल्या स्वतःला झोकून दिलंय कामासाठी, पूर्ण जनतेच्या सेवेसाठी. ही चोवीस चोवीस तास काम करणारे माणसं आहे. या काळामध्ये आपण सर्वांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून देऊन या परत महायुतीचं सरकार स्थापन करून आपल्या या योजनेचा लाभ घ्यावा आणि या सरकारला पुनश्च एकदा मुख्यमंत्री म्हणून किंवा ह्या महायुतीचं सरकार आपण स्थापन करावे, सर्वांना विनंती.
एक आता आधार कार्ड वगैरे अपडेट हे पण उपक्रम आपल्या इथे आहेत.
हो, आधार कार्ड पण गेल्या चार महिन्यापासून आपल्या आधार कार्डचं योजना, आधार कार्ड निदानाचं काम चालू आहे. ते आम्ही सध्या वीकेंडमध्ये चालू आहे, वीकमध्ये चालू आहे. बुधवार, गुरुवार, शुक्रवार याच्यामध्ये चार दिवस आपल्याकडे आधार कार्ड सेंटर असतं. त्याच्यापर्यंत त्याच्यामध्ये आतापर्यंत कमीत कमी पाच ते सात हजार लोकांचं आधार कार्ड अपडेशन म्हणा, नवीन आधार कार्ड असं, लहान मुलांचा आधार कार्ड सगळं काढण्याचा प्रयत्न केला.
आता शेवटचा प्रश्न भाऊ, आपण लाडक्या बहिणी जी योजना राबवित आहात, ज्या कोणी महिलांचं काही फॉर्म वगैरे बाकी असतील त्यांच्यासाठी आपण काय आवाहन कराल?
त्यांना एकच आवाहन करा, तुम्हाला कुठलीही अडचण आली तर आम्ही आमचा संपर्क कार्यालय तुमच्या कार्यात आम्ही स्वतः प्रवीण पाटील तुमच्या ह्या सेवेसाठी आम्ही आमचे सर्व सहकारी, आमच्या महायुतीतील पदाधिकारी, आम्ही सर्व महायुतीतील सदस्य आम्ही ते निदान करण्यासाठी बसलेलो. आम्हाला कधी तुम्ही आवाहन करावं.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.